सोयाबीनवर फवारणी घेत आहोत. आधीच्या व्हिडिओ दाखवली होती तेव्हा तणनाशकाची फवारणी घेतली होती. तणनाशकाचा खूप चांगला रिझल्ट भेटला आहे. हळद जी राहिली होती ती फक्त तणनाशकामुळे मेली नव्हती, ती मजुराच्या सहाय्याने कापून घेतली. आता अशा प्रकारे दिसत आहे. तर आता ही पहिली फवारणीमध्ये एक टॉनिक घेतलं आहे, टॉपअप. सेम घटक असलेले इसाबियनसुद्धा बाजारात मिळते. यामध्ये अमिनो ॲसिड असते, ते जैव उत्तेजक पिकामधलं वाढवत असतात. त्यामुळे पिकामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते, वाढ भरपूर होते आणि फुटवे होते. आमचं सोयाबीन पतला असल्यामुळे या औषधाचा इथे वापर घेत आहोत. त्यानंतर एक बुरशीनाशक, वातावरण ढगाळ असल्यामुळे बुरशीनाशक घेत आहोत इथं. त्यात साप या बुरशीनाशकाचा वापर घेत आहोत इथे. त्यात कार्बेन्डाझाईम 12 अधिक मँकोजेब 63% वेटेबल पावडरमध्ये असते. हे स्पर्शीय आणि आंतरप्रवाही दोन्ही पण काम करते. त्यानंतर एक कीटकनाशक आम्ही बूस्टर कंपनीचे रेज घेतलं आहे. त्यात थायमिथॉक्झान 12.6 आणि लॅमडा सायोलेथ्रिन 9.5 ZC हे घटक असतात. हे स्पर्शजन्य, आंतरप्रवाही व पोटविष हे तिन्ही प्रकारचे काम करते. यात रसशोषक किडी, फुलकिडे, उंटाळी, खोडमाशी, चक्रभोंगा, वानू इत्यादी सर्वांचा खूप चांगल्या प्रकारे बंदोबस्त होते. रेजला पर्याय म्हणून आपण बाजारामध्ये अलिका असते, परिजात कंपनीचे टेगाटा हे सुद्धा मिळतात. सर्वात महत्त्वाचा भाग हे असते हे औषध वापरण्यामागे खोडाळी सोयाबीनमध्ये सध्या खूप वाढत आहे, त्याचा खूप चांगल्या प्रकारे बंदोबस्त होते यामुळे. या सर्वानंतर 19-19-19 हे महाधन कंपनीचे विद्राव्य खत प्रतिपंपाला 100 ग्रॅमचा वापर इथे घेत आहोत. 21 दिवस झाले आहेत सोयाबीनला. आता सोयाबीनची पेरणी केल्यानंतर अवकाळी पाऊस पडला, त्यामुळे सोयाबीन खूप पातळ निघलं होतं. पुन्हा परत बायाच्या हाताने लावून घेतलं. आता सध्या जरा व्यवस्थित वाढत आहे.
ही जी फवारणी आपण घेत आहोत ही औषध सर्व चांगल्या क्वालिटीचे आहेत, पण खूप कमी खर्चामध्ये होत आहे. 2.5 एकर रान आहे सोयाबीनचे, यात जास्तीत जास्त 12 किंवा 13. अर्धा किलो साफ बुरशीनाशक 350 रुपयाला मिळते. टॉपअप हे टॉनिक 700 रुपये लिटर आहे, अर्धा लिटर होऊन जाते. 35 ते 40 ml प्रतिपंपाला प्रमाण आहे त्याचं. आणि रेज हे बुरशीनाशक 700 रुपयाला अर्धा लिटर आहे, त्याचं प्रमाण प्रतिपंपाला 15 ml आहे. ते 200 ते 250 मिली इथं घ्यायचं आपण. 350 रुपयाचं साप औषध, 350 रुपयाचं टॉपअप आणि 300 रुपयाचं रेज म्हणजे कीटकनाशक. 19 19 19चा पुडा 150 रुपयाला पडते विद्राव्य खताचा. हे पूर्ण फवारणी 1200 रुपयात होऊन जात आहे. औषध चांगल्या कंपनीचे आहेत सर्वच, त्याचा रिझल्ट पण खूप चांगला मिळते. किती खर्च करण्यात काही फायदा नाही, उत्पादन उत्पन्न दोन वेगळ्या गोष्टी असतात. पिकले किती याच्या इतकेच शेवटी उरले किती याला पण महत्त्व आहे.